बर का महिपतराव, यंदाचा गणेशोत्सव आपण जोरात साजरा करूयात.
हो हो श्रीपतराव, त्यासाठी मी 2 दिवस आधीच सातारा बॉम्बे रेस्टॉरंट चौकातून मस्त अशी मूर्ती बुक करणार आहे.
म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाहीये वाटतं.
अहो काय हो, म्हणजे काय?
अहो, यंदा गणेश मूर्तीचं प्रदर्शन बॉम्बे रेस्टॉरंट चौकात नसून ते जिल्हा परिषदेच्या मैदानावर आहे.
काय सांगताय काय?
अहो हो, श्री गणेश महोत्सव 2015 भव्य, सुंदर, सुबक, आकर्षक अशा गणेश मूर्ती आणि सजावटीचं साहित्य देखील तिथं सगळं उपलब्ध आहे.
अरे वा, बरं झालं आधीच सांगितलं, तेव्हा आपण एकत्रच जाऊयात.
नक्की जाऊया, तेव्हा अवश्य भेट द्या. दिनांक 7 सप्टेंबर 2015 पासून श्री गणेश महोत्सव 2015, जिल्हा परिषद मैदान, सातारा. मोबाईल 8698818283.
नमस्कार, माझं नाव नीलम गिरी. मी सातारा येथे आगार व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे गेल्या 9 महिन्यापासून. तर आता आम्ही जवळजवळ गेल्या एक 4-5 महिन्यांपासून ड्राईव्ह सुरू झालेला आहे की जो बोगस मतं आपली ओळखपत्र असतात अंध आणि अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांचं, तर ते आम्ही पकडून म्हणजे आमच्या वाहकांना जागृत करतो आहे की हे जे बोगस कार्ड्स आहेत ते पकडून देऊन त्याच्या म्हणजे लोकांना ते त्याची जी सुविधा घेत आहेत चुकीच्या मार्गाने त्याला परावृत्त करा. त्यांच्याकडनं जे कार्ड्स आहेत ते सगळे जप्त करून घेतो आहे आम्ही. आणि मला असं वाटतं की ह्यात आम्हाला जरी त्याचं रिइम्बर्समेंट पूर्ण शासनाकडनं मिळत असली तरी कुठेतरी हे शासनाचं पण नुकसान आहे की ज्या लोकांना खरंच गरज आहे त्या लोकांना त्यामुळे हे मिळत नाही आहे, मदत मिळत नाही. त्यामुळे गरजू लोकांना निधी पोहोचावा आणि त्याचा योग्य तो उपयोग व्हावा यासाठी मला शासनाला पण असं आवाहन करायचं आहे की ज्यांच्याकडनं हे बोगस कार्ड दिले जात आहेत त्यांच्यावर जर का कार्यवाही झाली तर मला वाटतं तळागाळापर्यंत ज्यांना गरजू आहेत त्यांच्यापर्यंत ही मदत पोहोचू शकेल आणि त्यांना खरा फायदा मिळू शकेल. तर thank you.
Booking करताना स्वातंत्र्य ज्येष्ठ नागरिकाची व 65 वर्षाची कार्ड बऱ्याचशा प्रमाणात बोगसमध्ये सापडतात. जास्त करून सोलापूर, बार्शी, मराठवाड्यातली कार्ड आहेत जी डुप्लिकेट आहेत. वयामध्ये फार तफावत आहे. ही शासनाची फसवणूक असल्यामुळे एस टी महामंडळाने आता कारवाई करण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी आम्ही आता कार्ड जमा करून घेत आहे व फौजदारी गुन्हे दाखल करण्याचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे आता प्रोसिजर चालू आहे. तरी शासनाची निव्वळ फसवणूक असल्यामुळे जे कोणी असे धंदे करतात त्यांच्यावर शासनानं कारवाई करावी ही एस टी महामंडळाची आमची विनंती.